मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भौम प्रदोष आहे, तर सर्वांनी भौम प्रदोष व्रताची कथा नक्की ऐकावी. आणि शिवलिंगावर ज्यांच्यावर खूप काही कर्ज झाले असेल त्यांनी ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत करत मसूरच्या डाळी मसूरची डाळ येते तर ती शिवलिंगावर शिव मूठमध्ये घेऊन अर्पण करावी. याच्याने कसलेही कितीही संकट असतील, कर्ज असेल तर ते क दूर होण्यास मदत होईल. आणि ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नसणार तर आईने हिरवे मूग शिवलिंगावर अर्पण करावे आणि हर साम सदाशिवाय नमः या मंत्राचा जप करावा. आणि ज्यांच्याजवळ घर वगैरे नसणार त्यांनी शिवशक्तीच्या या नावाचा जप करावा. या विश्वपरमेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत करत शिवलिंगावर तांदूळ अर्पण करावे. तर कसेही कुठल्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाचा जर आपल्यावर आशीर्वाद राहिला तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. म्हणून आजचा दिवस हा मार्गशीर्ष महिन्यातला भौम प्रदोष आहे, तर मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रदोष आहे. तर झोपण्याच्या अगोदर भौम प्रदोष व्रताची कथा सर्वांनी ऐकावी आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करावे, कारण की ही व्रतकथा दुःख दारिद्र्य दूर करणारी आहे. जेवढ्या जास्त जणांना तुम्ही शेअर करणार तेवढा भगवान शिवाचा आशीर्वाद राहील. आता कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वतीला नमस्कार असो, श्री सद्गुरुनाथांना आणि भगवान श्री सांब सदाशिवास नमस्कार असो. जो सदाशिव या चार पुण्यकारक अशा अक्षरांचा उच्चार करतो, जो नित्य भगवान शिवाचे पूजन करतो, असा नित्य शिव उपासक हा स्वतः बरोबर अनेकांचा उद्धार करतो. शास्त्रवक्ते हे पाप विमोचनासाठी नाना प्रकारच्या प्रायश्चित्तांचा विचार करतात, पण जे नित्य शिवनामाचा जप करतात ते इतके पवित्र आणि शुद्ध असतात, त्यांना इतर कोणत्या बाह्य साधनाची आवश्यकता नसते. शिवनामाचा महिमा हा तर थोर आहे. त्यातच शिवप्रदोषाचे व्रताचे आचरण जर घडले आणि शिवप्रदोषाच्या दिवशी जर प्रदोष व्रताची कथा ऐकली तर उपासकास सर्व सिद्धी प्राप्त होतात, हे त्रिवार सत्य आहे असे शिवाने सांगितले आहे. अशा उपासकास तुष्टी पुष्टी दीर्घायुष्य धनलाभ होतोच, तसेच संतती संपत्ती दिव्य अशा आत्मज्ञानाची पण प्राप्ती होते. शिवप्रदोष व्रत हे इतके प्रभावी आहे की त्याचे आचरण केले असता याच जन्मात त्याचा प्रत्यय येतो. केवळ सहा महिन्याच्या उपासनानेच दुःख दारिद्र्य दूर होते. जर प्रदोष व्रताची कथा सतत सहा महिने ऐकले तर सर्व दुःख दारिद्र्य दूर होते आणि दुधर यातना दूर होतात. हे व्रत जर एक वर्षभर केले आणि ही व्रतकथा एक वर्षभर ऐकली असता ज्ञान प्राप्ती होते. बारा वर्ष म्हणजेच एक तप. जर हे प्रदोष व्रत केले तर महाद्वागाचा लाभ होतो. हे महर्षी व्यासांचे वचन जो असत्य मानेल तो जगाचा आतापर्यंत बंधनात राहील. अशा व्यक्तींचा गुरु हा खोटा म्हणावा लागेल. त्याची भक्ती ही दांभिक आणि देखाव्याची ठरेल. ज्याचे चित्त हे शिवभजनी रमले आहे त्याच्याविना अन्य कोणीही शुद्ध पवित्र मानू नये.
प्रदोष व्रताचे आचरण केले असता अपमृत्यू आणि गंडांतरे टळतात. या संदर्भात सुतांनी शौनकादिकांना एक सुंदरशी कथा सांगितली प्रदोष व्रताची, ती अशी. विदर्भ देशात सत्यरथ नावाचा सत्यरथ नावाचा एक राजा धर्मपरायण, तेजपुंज, पराक्रमी असा राजा राज्य करीत होता. त्याचे प्रशंसक त्याचे नित्य गुणगान करीत असत. या राजाने अनेक वर्ष राज्य केले, नाना सुखभोग घेतले, पण त्याच्या मनात शिवभजनी मात्र गोडी नव्हती. एकदा या सत्यरथ नावाच्या राजावर शाल्व देशाचा दुसरा एक राजा चाल करून आला. शाल्व देशाच्या राजास त्याच्या अन्य आप्त राजांनी मदत केली. सत्यरथ आणि त्याची प्रबळ शत्रुसेना याच्यात जवळजवळ सात दिवस तुंबळ युद्ध झाले. सत्यरथ हा एकटा पडल्याने त्याला या युद्धात वीरमरण आले. शत्रू सैन्याने सत्यरथाच्या नगराचा ताबा घेतला. सेना नगरीत घुसली तेव्हा राणी इंदुमती ही गरोदर होती. तिच्या पोटी राजाचा वारस वाढत होता. तिने नऊ मास अगदी पूर्ण होत आले होते. त्यामुळे जीवाच्या रक्षणासाठी त्या राणा राणीने धावत पळत रानावनाची वाट धरली होती. त्यातच एक अनर्थ घडला. त्यात अत्यंत कोमल, नाजूक आणि त्या तशा अवघडलेल्या राणीस त्या वनाच्या वाटेत अनेक काटे रुतले, दगड टोचले. तिला वारंवार मूर्छा येऊ लागली आणि ती खाली पडू लागली. आपल्या मागे पुढे कोणी दिसतंय का म्हणून पाहू लागली. आपण शत्रूच्या हाती लागू नये म्हणून ती पडत उठत आणि एखाद्या विजेसारखी इकडे तिकडे धावत होती. तिच्या अंगावर सुंदर वस्त्रालंकार होते. तिच्या दंत पंक्ती हिऱ्यासारख्या चमकत होत्या. तिचा मुखचंद्रमा अत्यंत विलोभनीय होता. पण पर कर्माची गती कशी विचित्र असते पहा. एरवी सूर्यकिरणांनी जिच्या अंगठ्याचे दर्शन घडणार नाही तीच राणी मृगनयना, तीच गजगामिनी आता मात्र त्या गरोदर असलेल्या अवस्थेत रानावनात हिंडत होती. ज्याप्रमाणे नैषध राजाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपातील सती पार्वती या रानावनात फिरल्या, तशीच ही सत्यरथाची प्रिय पत्नी आता रानात फिरत होती. अशी कर्मनदीच्या प्रवाहात पडलेल्या, दमलेल्या, श्रमलेल्या त्या अभागिनीला कोण आणि कशी बाहेर काढणार? ती त्या विकल अवस्थेत एका वृक्षाखाली येऊन पडली. ज्या इंदुमती राणीच्या मागे पुढे अनेक शंभर दासी दास असे पाणी देण्यासाठी झुलत होते, तीच राणी आता मात्र वनात अत्यंत दयनीय अवस्थेत एकटीच पडली होती. या असह्य धावपळीने ती घामाघूम झाली होती. तिच्या घशाला कोरड पडली होती. ती दीनवाणे नजरेने कोठे पाणी दिसते का म्हणून पाहत होती. त्यातच ती प्रसव पावली आणि तिला एक पुत्र तिने एका पुत्रास जन्म दिला. त्या अवस्थेत तिला पाणी तर देणार कोण? तसेच बाळास तेथे ठेवून ती पडत उठत जवळच्या सरोवराच्या काठी गेली. ती सरोवरात गेली पाणी पिण्यासाठी. तिने ओंजळ भरली आणि त्याच वेळी एका मगरीने तिचा पाय धरला, तिला खाली खेचली, तिला फाडून खाल्ली आणि भूक भागवली. कर्मगती कशी असते पहा. इकडे ते नवजात बालक मातेसाठी रडत होते. त्यावेळी अचानक एक उमा नावाची विधवा ब्राह्मण स्त्री तेथे आली. तिला माता पिता आप्तबंधू कोणीच नव्हते. ते एक वर्षाचे छोटे बालक ते तिच्या कडेवर होते आणि उमेने ती उमेने ते नाळही न कापलेले रडणारे बालक पाहिले आणि ती मनाशी विचार करू लागली, अरे रे रे, हे असे सुंदर पुत्र रत्न कोणी बरं असे वनात टाकून दिले असेल. तसेच ती असाही विचार करू लागली की या बाळाची जात काय, त्याचा वर्ण काय, मी या बाळास असे टाकून कशी जाऊ, याला असे टाकले तर त्यास लांडगे वाघ आपली शिकार बनवतील. हा असा विचार करत असतानाच तिच्या रस्तनात प्रेमपाणा भरून आला. तिचे मातृत्व हृदय जागृत झाले. त्या बाळाच्या केविलवाण्या रडण्याने गळवळलेले तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने चटकन पुढे होत त्या बालकास जवळ घेतले आणि त्यास स्तनास लावले. काय करावे, या बालकास आपल्या सोबत घेऊन जायचे का असेच वनात टाकून द्यायचे, असे ती मनोमन विचार करीत असताना अचानक तेथे कृपाळू भगवान शंकर आले आणि एका यतीच्या वेशात प्रकट झाले. भगवान शंकरांनी यतीचा वेश प्रकट केला आणि यती रूपात भगवान शंकर उमेला म्हणाले, हे उमे, विपुलतेने तू हे बाळ निसंकोचपणे तुझ्यासोबत घेऊन जा, तुझे भाग्योदय होईल. मात्र तू हे एक कर की ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस, हे माझेच पुत्र आहे तू असे सांग. पुत्ररूपी परिसचा स्वतःच्या मुलाप्रमाणेच यांचे सांभाळ कर, त्यातच तुझे आणि तुझे कल्याण होईल. अचानकपणे एखाद्यास धन सापडावा किंवा रत्न म्हणून प्रत्यक्ष चिंतामणी सापडावा, निजलेल्या भागवंताच्या मुखात अमृताची धार पडावी, तसे तुझ्या बाबतीत झाले आहे असे समज, असे भगवान शंकरांनी उमेला सांगितले. असे बोलून यतिराज गुप्त झाले. त्यांच्या आज्ञेप्रमाणे उमेने त्या बालकास आपल्या कडेवर घेतले आणि ती आपल्या दोन्ही मुलांना घेऊन गावोगाव हिंडत होती. उमेने आपल्या मुलाचे नाव सुचिव्रत आणि नव्या मुलाचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोन्ही बालकांना घेऊन दोन्ही मुलांना घेऊन ती गावोगाव हिंडत भिक्षा मागत उदरनिर्वाह करत होती. तिला कोणी जर विचारले की हे दोन्ही मुलं माझेच आहेत असे ती सर्व लोकांना सांगू लागली. एकदा ती अशीच भटकत भटकत एक चक्र नावाच्या एका नगरात आली. त्या नगरीत भिक्षा मागत दारोदार फिरत असताना तेथे एक शिव मंदिर पाहिले. त्या मंदिरात अनेक ब्राह्मण गोळा झाले. त्यातच शांडिल्य नावाचे एक महान ऋषीवरही होते. तेथे शिवाची विधिवत पूजा अर्चना चालू होती. नेमकी त्याच वेळी उमा आपल्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन शिवदर्शनास आली होती. तेव्हा तिच्या सोबताच्या एका मुलाकडे रोखून पाहता शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे हे काय प्राक्तन, एक राजपुत्र हा असा दारोदार भिक्षा मागत फिरावा. त्याचे ते बोलणे उमाने ऐकले. ते ऐकून ती चटकन पुढे आली. ऋषींचे चरणवंदन करून तिने दोघं मुलांना ऋषीच्या चरणावर घातले. ऋषीवर, आपण तर त्रिकालज्ञानी आहात, आपण मला या मुलाची पूर्ण माहिती सांगा. या मुलाचे नेमके आई वडील कोण, ते जिवंत आहेत की नाही सांगा. तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, हे विप्रस्त्रिय, या बालकाच्या पिताचे नाव राजा सत्यरथ आहे. राजा सत्यरथ हा पूर्वीजन्मीचा एक राजा आणि एकदा राजा शिवप्रदोषव्रताची पूजा करीत असताना अचानक त्याच्यावर शत्रूंनी हल्ला केला. नगरात शत्रूंनी वेढा पडला होता. तेव्हा त्या राजाने शिवाचे प्रदोष पूजन तसेच अर्ध पूजा करून उठून गेला. म्हणून कोणीही प्रदोष व्रताची अर्धी पूजा करून कधीही उठू नये.
अर्धी पूजा टाकून राज्यरक्षणासाठी उठला. त्याच्या मदतीस प्रधान धावून आले. प्रधानाने शत्रूस धरून आणले. शत्रूस समोर पाहताच राजाचा क्रोध अनावर झाला. त्याने तेथेच शत्रूचा शिरच्छेद केला. ती पूजा तशीच अर्धवट टाकून उठलेल्या राजाने ती पूर्ण न करता शत्रूवर लढताना घरी आला तर ती पूजा पूर्ण न करता भोजन करून घेतले. पूजा अपूर्ण केली, पूजा करायची राहूनच गेली. त्या अपराधाची शिक्षा म्हणजे काय झाली? या जन्मी सत्यरथ राजा हा अल्पायुष्य ठरला, मरून पावला. त्यास लवकरच वीर मरण आले. यासाठी कोणीही कोणत्याही कारणासाठी कधीही शिवपूजा अर्धी करून सोडू नये, पूर्ण करूनच उठावे. तसेच या सत्यरथाची राणी इंदुमती हिने पण या मुलाच्या मातेने तिच्या एक सवतीने मारले होते. तिची सवत ही सरोवरातील मगर, तिने गतजन्मीची सूड घेतली आणि तिने मगरीचा रूप घेऊन तिने त्या सवतीला मारून टाकले. सरोवरातील मगर होऊन तिने गतजन्मीचा सूड घेत राणीस पाण्यात ओढून घेतले आणि तिची शिकार केली. या बालकाच्या हातून त्याच्या गतजन्माची कोणतीच शिवपूजा त्याच्या हातून न घडल्यामुळे त्यामुळे या बालकाला जन्मताच अनाथ होऊन रानावनात पडू लागले. यासाठी प्रत्येकाने प्रत्येक जन्मी एक गोष्ट ध्यानी धरावी, शिवपूजन नक्की करावे. कधी शिवप्रदोष पूजा, शिवप्रदोष व्रताची कथा अर्धवट करून उठू नये, सोडू नये, अर्ध्यातून उठू नये, शिव आराधनेशिवाय राहू नये. प्रदोष काळ हा फार महत्त्वाचा असतो. त्यावेळी भगवान शिव कैलासावर भवानी सन्मुख बसवून तिच्यासमोर नृत्य करीत असतात. त्यावेळी सरस्वती वीणा वाजवत असते आणि इंद्र बासरी वाजवत असतात. या शिवकीर्तनाच्या वेळी ब्रह्मदेव वाद्यांचा ठेका ठरतो. लक्ष्मी छानसा ताल करत असते. विष्णू नृत्यास अनुसरून मृदंगाचे वादन करीत असतात. शिवाचा परम मित्र कुबेर यक्षराज त्यावेळी हात जोडून उभा असतो. तर त्याचवेळी यक्ष, किन्नर, देव, दानव सर्वजण हे शिवनृत्य पाहत समोर उभे असतात. हा प्रदोष काळ हा भाग्यवान काळ आहे. प्रदोष काळावर भगवान शिवाने विष प्राशन केले आहे, म्हणून या काळाला खूप महत्त्व आहे. म्हणून त्यांचा गळा निळा झाला आहे, म्हणून त्यांना नीलकंठ असे नाव प्राप्त झाले आहे. म्हणून प्रदोष काळ आणि त्यावेळची शिवपूजन याचा महिमा अतिशय थोर आणि अगाध आहे. हे सगळ्यांनाच उकलतो. तर जो कोणी प्रदोषाच्या वेळी या दिवसभरातून केव्हाही या केव्हाही वर्षभर जर पारायण केले तर त्याला चांगले अनुभव येतात. तेव्हा ऋषींचे ते बोलणे ऐकून विनम्रपणे उमा त्यांना म्हणाली, ऋषीवर या बालकाचा तर पूर्व इतिहास समजला, मात्र पुत्र तो मात्र दरिद्र का बरं झाला ते सांगा. तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, हे विप्रस्त्रिये, तुझ्या पुत्राने त्याच्या गतजन्मात अनेक दो दानेही स्वीकारली, पण त्याने स्वतःच पुण्य लाभावे दान कधीच मात्र केले नाही. म्हणून केव्हाही आपल्याजवळ जर धन राहिले तर थोडेसे दान कोणाला भुकेल्याला जेवण द्यावे, पाणी पिणाऱ्याला पाणी द्यावे, असे सुद्धा दान केले तरी सुद्धा आपल्याला खूप पुण्य लाभते. तसेच त्याच्या हातून कोणतीही शिवाराधना घडली नाही, त्याने कधीही कोणाला जेवण अन्न पाणी दिले नाही, त्याचे काय? म्हणून पर अन्नाने जीभ चढते. दुष्ट लोकांकडून दान स्वीकारले तर हात जळतात.
परस्त्रीची अभिलाषा धरली तर नेत्रातील दृष्टी जळते, मग मंत्रामध्ये शक्ती म्हणून ती कशी राहणार? तेव्हा शरणागत भावाने या उमेने आपल्या दोन्ही पुत्रांना ऋषीच्या चरणावर पायावर घातले आणि यांचे कल्याण करा अशी त्यांना प्रार्थना केली, विनवणी केली. तेव्हा शांडिल्य ऋषीने त्यांना शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली. त्यांना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला सांगितला. त्यांना शिवाचे प्रदोष व्रत करायला सांगितले, शिवाची व्रतकथा ऐकायला सांगितली. असा उपदेश त्या शांडिल्य ऋषींनी त्या उमेला आणि दोन्ही पुत्रांना दिला. त्याबरोबर ऋषींनी उमेसह त्या मुलांना पक्ष प्रदोष, सोम प्रदोष, शनी प्रदोष, सोम प्रदोष आणि कुठलाही प्रदोष असला तरी ही व्रतकथा ऐकावी असे सांगितले. तसेच या शिवप्रदोष पूजेच्या सर्व विधी, आहाराचे नियम हा भाग नीट समजावून सांगितला आणि म्हणाले, शिवप्रदोष पूजेसाठी रात्री तीन घटका झाल्यावर प्रारंभ करावा. रात्री झोपण्याच्या वेळेस ही कथा ऐकावी. जागा गोमयान सारवून त्यावर मंडप उभा करावा. मंडपास रंगबिरंगी दिवे लावावे. कर्दळी कांबाचे खांब उभे करावे. मांडव पानाफुलांनी सुशोभित करावा. शुभ्र वस्त्र धारण करावे. शिवपूजनास नाना प्रकारची सुगंधित फुले घ्यावी. उच्चस्थानी शिवलिंग स्थापना करावी. त्याची विधिवत पूजा करावी. प्रथम प्राणायाम करावा. अंतर्बाह्य न्यास करावा. मातृकाची स्थापना करावी. शिवलिंगाच्या उजवीकडे विष्णू तर डावीकडे अग्नीची स्थापना करावी. तेथे श्री गजानन वीरभद्र असतात. महासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिग्पाल याच्यासहित शिवपूजन करावे. प्रथम शिवध्यान, मृग शिवपूजा, धूप दीप नैवेद्य पुष्प गोष्टी शिवास अर्पण कराव्या. नंतर शिवस्तवन करावे. शिवप्रदोष व्रताची कथा ऐकावी. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटी सुशीतळ, सचिदानंद अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन शंभू हो अशी शिवस्तुती करावी. या प्रकारे शांडिल्य ऋषींनी त्या माता पुत्रांना प्रदोष व्रताची माहिती सांगितली आणि बारा ज्योतिर्लिंगांचे नामस्मरण करायला सांगितले. बारा ज्योतिर्लिंगांचे नामस्मरण कोणते आहे तर ते सांगितले. श्री सौराष्ट्र सोमनाथांचं, श्री शल्ये मल्लिकार्जुन, उज्जैनियम महाकाल, ओंकार ममलेश्वरम, परल्यम वैद्यनाथांचं, डाकिनियम भीमशंकर, सेतुबंदे तु रामेश्वरम, नागेश्वरम दारुकावने, वाराणसी विश्वेश्वरम, त्र्यंबकम गौतमी तट, हिमालये तु केदारम, घृष्णेश्वर शिवालये, एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्त जन्म कृतम पाप स्मरण विनयशती. नमः पार्वती पते हर हर महादेव असा उपदेश दिला आणि त्यांच्या माथी वरदहस्त ठेवला. त्यानंतर ते तिघेही त्याच नगरीत राहू लागले. ज्या प्रकारे गुरु शांडिल्य ऋषींनी यांनी उपदेश केला त्यानुसार त्या त्या प्रदोष व्रताचे चार महिने आचरण केले. शिवशंकरांनी मनोभावे पूजा अर्चना केली. आपली शिवपूजा अन्य कोणास देऊ नये, त्यांचा तीर्थप्रसाद अभक्तास देऊ नये, नाहीतर शंभर ब्रह्महत्येचे पाप माथी लागते. शिवपूजेच्या अपहाराचे पाप हे अन्य कोणत्याही पापांपेक्षा अत्यंत थोर आहे हे जाणून काय. पण हे दोन्ही बंधू आपल्या शिवपूजनाचा आराधनेचा नित्यनेम चालवित होते. एकदा असे घडले की उमेचा पुत्र सुचिव्रत एकटाच नदीच्या किनारी खेळत असताना अचानक तेथील एक दरड कोसळली आणि त्या दरडीत एक भला मोठा धनाचा हंडा सापडला होता. तो सापडलेला धनाचा हंडा घेऊन सुचिव्रत घरी आला. ते पाहून त्याच्या मातेस मोठा आनंद झाला. ती भगवान शंकरांना हात जोडीत म्हणाली, देवा, हा तुझ्याच प्रदोष पूजेचा महिमाचा प्रसाद आहे. तेव्हा सुचिव्रत धर्मगुप्तास म्हणाला, तू यातला अर्धा भाग वाटा घे. त्यावर धर्मगुप्त म्हणाला, नको थोरल्या भावाचा असा धनाचा वाटा मोठ्या भावाने घेऊ नये. त्यानंतर तो धर्मगुप्त अर्थात राजपुत्र म्हणाला की या भूमीवर सर्व धन तर माझेच आहे. ती जशी धनप्राप्ती झाली तरीही त्याची व्रतचरणाची शिवसेवा आणि स्मरणपूजा ही नित्य चालूच होती. पुढे एकदा असे घडले की दोघे भाऊ वनविहारासाठी गेले असता त्या वनात एक गंधर्व कन्यास तिच्या दासीसोबत क्रीडा करीत असताना पाहिले. तेव्हा चटकन आपली नजर दुसरीकडे फिरवीत सुचिव्रत म्हणाला, असे सुंदर स्त्रियांकडे पाहू नये. त्यांच्याकडे पाहिले तर मन आकर्षित होते. त्यांचा स्पर्श झाला की शक्ती आणि वीर्य हरण होते. स्त्रिया या अत्यंत लबाड आणि ढोंगी आणि नाटकी असतात. स्त्रीमुळेच मोठे अनर्थ घडतात. तेव्हा ठीक आहे, असे आहे तर तू इथेच थांब, असे म्हणून राजपुत्र धर्मगुप्ताने आपल्या धाकट्या भावाला समजवले. त्या कन्याच्या दिशेने निघाला. तो देखणा मदनासारखा सुंदर आणि सुकुमार होता. त्याने जवळ जाऊन पाहिले तर त्या गंधर्व कन्याची मूकनायिका अशुमती नावाची प्रसिद्ध अशी पद्मिनी होती. अशुमती ही कोद्रवीर नावाच्या गंधर्व राजाची कन्या. तिच्या पित्याने आपल्या उपस्थित देवस म्हणून भगवान शंकरांना विचारले होते की प्रभू, मी माझी उपवर कन्या ही कोणास देऊ द्यावी? तेव्हा देवांनी त्यास सांगितले होते की सत्यरथ राजाचा पुत्र धर्मगुप्त हा माझा भक्त आहे, तू त्यास तुझी कन्या द्यावी. हे असे पूर्वीचे शिववचन होते. इकडे अशुमतीने त्या मदनास सुंदर राजपुत्र पाहताच तिला तो जणू दुसरा मदनच भासला. जणू काही क्षीरसागरात चंद्राने डुबकी मारून स्वतःचा कलंक दूर करून घ्यावा अशा त्या सर्वांग सुंदर अशा राजपुत्राकडे अशुमती देहभान विसरून पाहत राहिली. तो बत्तीस गुणांनी परिपूर्ण, अजानी बाहू, धनुष्यधारी रुद्र, छातीचा धीट तेजस्वी कुमार तिला मनोहन भावला. अशा त्या राजकुमारास पाहून अशुमती आपल्या सख्यांना म्हणाली, तुम्ही सर्व जी दुसऱ्या ठिकाणी जागी आणि सुवासिक फुलं वेचून घेऊन या, असे सांगितले. अश अवश्य असे म्हणून तिच्या अन्य सख्या तिच्यापासून दूर गेल्या. आता एकटीच असलेल्या अशुमतीने धर्मगुप्तास खून करून आपल्या जवळ बोलवले. तिने झाडाची पाने अंथरून एक आसन तयार केले. तिने वृक्षांच्या झावळ्या तोडून जमिनीवर पसरल्या. तिच्या संकेताप्रमाणे राजपुत्र तेथे आला. उभयतांची नजरानजर झाली. भव्य कपाळ, रुंद छाती, मोहक अंगकांती असलेला तो राजकुमार तिच्याजवळ येऊन बसला. त्याच्या मंजूळ आवाजाने आणि नेत्रकटाक्षाने ती पुलकित घायाळ झाली. ती मधुर स्वरात त्याची विचारपूस करू लागली. ती त्यास म्हणाली, हे शृंगार सरोवरा, मी तुझ्या जवळ राहू इच्छितो. तुला पाहताच माझा मनमयूर हा आनंदाने नर्तन करायला लागलेला आहे. तुझ्या सुंदरशा मुखकमळाभोवती माझे मन भुंग्यासारखे पिंगा घालत आहे. तुझे मेघासारखे धीर गंभीर आवाजाचे बोलणे माझ्या मनमयुरास सुखावते आहे. असे बोलत असताना तिने आपल्या गळ्यातील एक मौलिक मोत्याची माळ काढून ती त्याच्या गळ्यात घातली आणि त्याच्या पायावर तिने प्रेमभराने मस्तक ठेवले आणि ती त्यास म्हणाली, हे राजपुत्रा, मी काया वाचा मने माझा सर्वस्व तुला अर्पण केले आहे. आता शास्त्रानुसार जे काही उचित असेल ते तू कर. त्यावर शांत धीर गंभीर वाणीने तो तिला म्हणाला, हे कमलनयने, मला आई वडील नाहीत. मी राजभ्रष्ट आहे. मी अत्यंत गरीब आहे. जर तुझ्या पित्याला कळले तर काय होईल? त्यावर काहीसा विचार करत ती म्हणाली, हे राजपुत्रा, मी तीन दिवसांनी पुन्हा याच जागी येईन. त्यावेळी तू सुद्धा विवाहाच्या सर्व तयारीनिशी येथे. असे बोलून ती गंधर्व कन्या आपल्या पित्याकडे निघून गेली. तिने जेव्हा पित्यास हा सकल वृत्तांत सांगितला तेव्हा त्यास पूर्वीच्या शिववचनाची आठवण तिच्या पित्यास झाली. अत्यंत समाधान वाटले. इकडे धर्मगुप्तही परत गेला. त्याने आपल्या भावास ही वार्ता सांगितली तेव्हा दोघांनी शांडिल्य गुरूच्या शब्दांची आठवण झाली. म्हणतात ना, जो गुरुचरणी लीन आहे त्यास ऐश्वर्याची कसलीही कमतरता, गुरु तर त्याचे प्रत्यक्ष काळापासूनही रक्षण करतात. त्या मुलांनी घरी जाऊन जेव्हा आपल्या मातेस हा वृत्तांत दिला तेव्हा ती म्हणाली, बाळांनो, हा सारा शिवपूजनाचा आणि पूजनाचा प्रताप बरं आणि पंचाक्षरी मंत्राचा प्रताप आहे. त्यानंतर त्या गंधर्व कन्येच्या बोलण्याप्रमाणे ते दोघे बंधूही तिसऱ्या दिवशी त्या स्थानी गेले. कन्येच्या विवाहाची सर्व तयारी करून ठेवली होती. जसे का त्या गंधर्व राजाने धर्मगुप्तास पाहिले त्या तर त्याच्या मनातील आनंदसागर उचपळून आला. त्याने त्वरित छत्र मेना पाठवून वरमाईस म्हणजेच उमेश मोठ्या सन्मानाने तेथे आणले. त्यानंतर तेथे चार दिवसाचा मोठा लग्न सोहळा पार पडला. त्या कार्यात क कशाचीच व कोणतीच कमतरता पडली नाही. कोंद्रवीन गंधर्व राजाने वरमाईस अनेक अमोलिक वस्त्र अलंकार दिले. त्याने आपल्या जावयास एक लक्ष रथ, दहा हजार हत्ती आणि एक अत्यंत तेजस्वी असा घोडा दिला. तसेच अनेक दास दासी, धनसंपत्ती याबरोबर गंधर्व राजाने धर्मगुप्तास उपयुक्त ठरेल असे अस्त्रशस्त्रांचे साठे, युद्धसामग्रीही दिली. त्याने प्रचंड मोठ्या सैन्यांसह एक बलशाली सेनापतीही जामतास दिली. त्याने जामात्या धाकट्या भाऊ आणि माता याचा उचित सन्मान करून त्यांची मोठ्या प्रेमाने पाठवणी केली. भाग्यवती गंधर्वकन्या अशुमती ही एका भव्य रथात पतीसवेस बसून तिच्या सासरी निघाली. तेव्हा सेवक वर्ग तिच्या रथामागून धावू लागले. विवाहानंतर धर्मगुप्ताने प्रथम आपल्या विराट गंधर्व सैन्यासह आपल्या विदर्भ नगरीस वेढा घातला. नगराच्या रक्षणार्थ जरी किल्ल्यावरून तोफा मारत करण्यात आला तरी धर्मगुप्ताचे प्रचंड सैन्यापुढे शत्रूंचा टिकाव लागला नाही. त्यांनी शत्रूस निकामी करून आपल्या नगराला ताबा घातला. ज्या दुर्मर्शन राजाने आपल्या पित्यास ठार मारले त्यास धर्मगुप्ताने बंदी बनवले, पण त्याचा वध न करता त्यास सम समज देऊन सोडून देण्याचे औदार्य धर्मगुप्ताने दाखवले. सत्यरथ राजाचा पुत्र हा विदर्भ नगरीत परत आला आहे ही वार्ता सर्वत्र पसरताच अनेक राजे आपण कारभार देण्यासाठी तेथे आले. पुढे एका शुभ मुहूर्तावर धर्मगुप्त हा राजस्थानावर बसला. धर्मगुप्ताने आपली माता उमादेवी, बंधू सुचिव्रत याच्यासह पुढे वहा हजार वर्ष सुखाने यशवंत होत राज्यकारभार चालवला. राजाने आपले गुरु शांडिल्य यांना सन्मानाने राजवाड्यात बोलवून घेतले. त्यांना शतपद्य धन अर्पण केले, वस्त्र अलंकार दिले, त्यांना रत्न अभिषेक केला. गुरु शांडिल्य त्यांच्या कृपाप्रसादाने दुष्काळ, पाणी टंचाई, अवर्षण आदी व्याधी, वैधव्य, मृत्यू, दुःख, दोष, क्लेश, नाना प्रकारची विघ्ने ही सर्व त्या राज्यातून हृदयपाल झाली. नगरातील विप्र, ऋषी, मुनी, आप आप्तेष्ट यांनी धर्मगुप्तास अनेक शुभ आशीर्वाद दिले. कोणाला कशाचीच उणीव राहिली नाही. विदर्भ नगरीची सारी प्रजा आणि राजा हे भगवान शिवाच्या कृपेने सुखी समाधानी झाले. अशा प्रकारे आता धर्मगुप्त राजा आणि राणी अंशुमतीसह आनंदाने राज्य करू लागले. त्यांनी सुचिव्रतास युवराज पद दिले. तोही नगराच्या प्रजाजनाची मोठी काळजी घेऊ लागला. श्रीधर कवी सांगतात की याप्रमाणे धर्मगुप्ताने पुढे दहा हजार वर्ष राज्य केले. आपला पुत्र सुदत्त यास राज्यकारभार सोपून तो वनात उमामहेश्वराच्या तपसाधनेसाठी निघून गेला. त्यांच्या तपाने प्रसन्न झालेल्या शिवांनी त्यांच्यासाठी दिव्य असे विमान धाडले आणि राजा धर्मगुप्त हा दिव्य देह धारण करून पत्नी, माता, आपला बंधू यांच्यासह तो विमानात बसला. हे दिव्य विमान त्या सर्वांना कैलास पर्वतावर घेऊन गेले. तेथे त्यांनी भगवान शिवशंकराचे दिव्य दर्शन घेत त्यांना दंडवत प्रणाम केले. तेव्हा या दीन दयाधन कृपावंत कैलासनाथांनी सर्वांनी मोठ्या प्रेमाने आपल्या जवळ घेतले. त्यांना आपल्यापाशी अक्षय पदावर स्थापले. या धर्मगुप्ताच्या आख्यानाचे जे पठण करतील, श्रवण करतील, या कोणाला सांगतील, शेअर करतील, त्यांचे रक्षण भगवान शिव करतील, त्याच्या अनुमोदन देतील. सर्वांवर भगवान शिव एक कृपा करतील, त्यांचे सर्वतोपरीने रक्षण करतील, त्यांच्या सर्व पापांचा नाश करतील, त्यांच्या घरात धनधान्य यांची वृद्धी होईल, असे भाग्यवंत कर्जमुक्त होतील आणि त्यांना सर्व कार्यात यश लाभेल. आणि या ग्रंथात वर्णन केलेले शिवप्रदोष पूजेचा महिमा वाचून या कोणाला ऐकून सांगतील, या कोणाला शेअर करतील, ते भक्त त्यानुसार व्रताचरण करतील, त्यांना दारिद्र्य दूर होईल, अपमृत्यू येणार नाही. हे त्रिवार सत्य आहे. ज्या घरात हा ग्रंथ आहे, जेथे येथे वाचन पठण श्रवण केले जाते, त्यांच्या पाठीशी सदैव शिव उभा असतो, त्याच्या अंती शिवपदाची प्राप्ती होते. हा ग्रंथ म्हणजे एक रसाळ असा आम्रवृक्ष आहे. या पदरचनारूप अनेक फळे आलेली आहेत. जे निंदक कृतवर्धी आहेत, त्यांना मुखरोग झालेला असेल, त्यांना ही रसाळ फळे गोड कशी लागणार? शेवटी रचनाकार म्हणतात की हे ब्रह्मानंद रूपी विरूपाक्षा, तू मला वरदान दिले आहेस, तू सर्व साक्षी आहे, तू वाईट कर्मापासून दूर करवणारा आहेस, तू अग्न अगमानिंगांचा आटोक्यात येणार नाहीस. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीलामृताचा हा भौम प्रदोषाचे व्रतकथेचा अध्याय होता. तर भाविक भक्त प्रेम आदराने श्रवण करावे. हर सांब सदा शिवाय नमः, हर सांब सदा शिवाय नमः. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला प्रदोष व्रताची कथा आवडली असेल तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय, शिव शिव काहीतरी आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. दुःख, दारिद्र्य, अपमृत्यू सर्व काही पापांचा नाश होणार आहे असे स्वतः शिवाने सांगितले आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.